वासराला किती महिने झालं वैभव?
एकवीस ऑगस्टला वर्ष होते बघा, वर्ष होते.
एकवीस ऑगस्टला वर्ष होते.
हां,
कोणत्या बैलाच वासरू आहे?
अनिल माने डफळापूर.
त्यांच्याकडे कोणता बैल होता, कुठून आणलेला?
त्यांच्याकडे त्यांनी सांगण्यानुसार आटपाडी खाणीचा बैल होता. निवर्गी ती आटपाडी एकच लाईन आहे, त्या खाणीचा बैल होता.
बरं, त्या खाण्याचा बैल होता. आणि वासराची आहे
आहे आपल्या घरीच आहे.
घरीच आहे.
होय,
बरं बरं. काय दृष्टिकोन होता बैल भरवायच्या अगोदर?
एखादं आपल्याकडे बी वळू तयार व्हावा अशी अपेक्षा होती.
बरं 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 बरं.
घरच्या घरी
मग जशी अपेक्षा केली त्याप्रमाणे वासराचं रूप निघाले,
एक नंबर निघाला वासरू.
एक नंबर निघाले.
हां,
मग आत्तापर्यंत मागणी वासराची?
मागणी मस्त झाल्या, पण आमचं गणित आहे लाखाच्या वरनं आलं तर द्यायचं, नाहीतर घरच्या घरी वळू तयार करायचं अशा हिशोबानंच ठेवलं.
हां, बरं बरं. मग
कोणी मागणार दहाला मागू दे, तशी मागणी मग सत्याऐंशी हजारपर्यंत झाल्या.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. बरं, मग वासरू जन्मल्यापासून बऱ्याच लोकांची म्हणजे व्हिजिट गाठीभेटी झाल्या का या वासराला?
होय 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 होय, दररोज एक दोन एक दोन माणूस येते जाते, चांगला आहे म्हणते, आम्हाला पण जरा आधार देते.
झाले त्या ना? हां हां, बरं. असं वाटलं होतं कधी या अगोदर खिलार संगोपन केल्यावरती माणसं घरी येऊ शकतात, बोलू शकतात?
नाही असं ऐकून माहीत होतं, पण येतील असं काय आत्मविश्वास नव्हता.
बरं,
पण ही वासरू जन्मल्यापासून आता आता शंभर टक्के आत्मविश्वास आला आहे की येतात माणसं, वस्तू असल्यानंतर येते.
येतात ना? बरं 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 बरं, ठीक. वासरू व्यवस्थित चांगलं झालं आहे. त्वचेला पातळ गळा पाहिजे तसा, कांबळ पाहिजे तशी, पायाच्या नक्क्या पाहिजे तशा झाल्या त्या, मागचा पायाचा आकार पाहिजे तसा आहे, लघवीची जागा अगदी योग्य आहे. बैल चौकाला पाहिजे तेवढा रुंद झाला आहे.
हे
शेपूट एकदम पातळ, शेपूट गोंडा काळा. वय किती झाले बैलाचं?
आता एकवीस जुलैला अकरा महिने होणार, एकवीस ऑगस्टला एक वर्ष होणार.
हां हां हां. कोसा आहे बरं का बैल, मांड्या कोशी आहे द्या.
हा, मांड्या कोशा पूर्ण.
हां,
हे
बैल तोंडाला चांगला शुद्ध निघाला आहे.
हे
बरोबर. सावकाश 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 सावकाश. असा लहानपणापासून करतोय का?
लहान एक महिन्यावर असल्यापासून,
जाऊ तिकडे पटकन,
पेला सोडत असल्यापासून असतात.
जाऊ पटकन, जाऊ पलीकडे. हो बरं, इकडे तोंड करून घ्या. हां हां, तिथं उभा करायचं.
हे.